तर त्याच्यामुळे काय होतं ना की एक कॉन्फिडन्स होता येत जा गेला. अभ्यास करत गेलो, काम करत गेलो, प्रामाणिकपणे काम करत गेलो, एक कॉन्फिडन्स येत गेला. आणि डायरेक्टली मी बिझनेसमध्ये नाही आलो. मी जेव्हा काम केलं, माझं माझ्यात ते कॅपेबिलिटी आली ॲटोमॅटिक, कारण की मी काम प्रामाणिकपणे केलं आणि हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क दोन्ही करून कंपनीला त्या कंपनीला ग्रो केलं. जिथं मी काम करतो त्या कंपनीला ग्रो केलं आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स आला की अरे यार, या कंपनीला माझ्या कामामुळे एवढा इम्पॅक्ट क्रिएट होऊ शकतो, तर why not we can start freelancing something.
करेक्ट. बरोबर.
तर मी मी काय केलं, फ्रीलान्सिंग स्टार्ट केलं.
करेक्ट.
फ्रीलान्सिंग म्हणजे काय की अशा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं दुसऱ्यांना सेम, म्हणजे digital marketing कन्सल्टन्सी करणं, brand प्रमोशनसाठी कन्सल्टेशन करणं, सर्व्हिसेस फ्रीलान्सिंग थोडंसं काम करून करायचं दुसऱ्यांसाठी.
अच्छा.
असे मी छोटे छोटे काम करत गेलो.
हं.
नंतर काम करत गेल्या असताना इथेही काम करायचो प्रामाणिकपणे, असं नाही की इथं नाही करायचो, तिथं पण करायचो.
करेक्ट. ओके.
कारण की जेव्हा आपण एक चांगल्या प्रकारे काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो आणि रिझल्ट ड्रिव्हन वर्क करतो, एक स्मार्ट वर्क करतो, तेव्हा ऑटोमॅटिकली आपल्याला अपॉर्च्युनिटी ऑटोमॅटिक मार्केटमधून येते. आणि जेव्हा मला वाटलं फ्रीलान्सिंगमध्ये माझा इन्कम जास्त आहे जॉबपेक्षा.